नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, तुम्ही बघताय आत्ता माझ्याबरोबर आहे प्रसिद्ध अभिनेत्री मृण्मयी देशपांडे. मृण्मयी, Taranganमध्ये तुझं खूप स्वागत. आपण तसे बरेच इंटरव्ह्यू केलेत, पण आत्ता गॅप गेला होता, खूप काळाने तू Taranganवर येतेस. तर मी सुरुवात आधी अशी करतो, कशी आहेस तू?
मी एकदम मस्त.
मस्त आहेस ना? तुझे व्हिडिओ आम्ही बघत असतो तुझ्या फार्म हाऊसमधले, खूप छान छान गोष्टी तू करत असतीस आणि असाच एक छान चित्रपट घेऊन तू आता येतेस, एक राधा एक मीरा.
<laughs>
खूप सुंदर स्टारकास्ट आहे, गश्मीर तुझ्याबरोबर आहे, सुरभी ही नवीन नायिका तुझ्याबरोबर आहे, महेश मांजरेकर तुझे लाडके दिग्दर्शक पुन्हा एकदा तुला त्यांनी डिरेक्ट केलंय. काय सांगशील या चित्रपटाबद्दल?
अ, अ, ही फील गुड लव्ह स्टोरी आहे. म्हणजे ह्याच्यात काही अ, म्हणजे हा काही नटसम्राट किंवा कट्यारसारखा हा सिनेमा नाही आहे.
बरोबर. हम्म.
तर त्यामुळे अ, प्रेमाच्या आठवड्यामध्ये आम्ही हा सिनेमा रिलीज करतो.
बर.
इंटेन्स लव्ह स्टोरी लोकांना बघायला मिळणार आहे आणि एक राधा एक मीरा या नावावरूनच कळलं असेल की It's a love triangle आणि शेवटी तो कृष्ण कोणाला मिळतो अ, ह्याची सगळी ती मजा असणार आहे.
कळतंय. बरोबर. हम्म.
पण अम, परदेशात शूट केलं आहे आम्ही याचं आणि जगातल्या अ, अत्यंत सुंदर अ, ठिकाणी, जी सगळ्यात सुंदर अ, ठिकाण आपण म्हणतो लेक ब्लेड असेल किंवा स्लोवेनियामध्ये, तर तिकडे आम्ही शूट केलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे लोकांना बघताना ती अ, डोळ्यांना सुद्धा ट्रीट असणार आहे, ती त्यांच्या कानांसाठी, कारण म्युझिक पण या सिनेमाचं खूप अ, छान आहे, तो दिसतोय छान, म्हणजे मजा येणार आहे बघायला.
हम्म. हम्म. बर. आता तू म्हणालीस की ही अ, तशी टायटलवरनच कळतंय काय असणार आहे, तरी पण थोडंसं तुझी भूमिका सांग. कोण आहे ही नेमकी, तिचं कॅरेक्टर काय आहे आणि साधारण फ्लो काय आहे तुझ्या भूमिकेचा?
ती अ, ती स्लोवेनियामध्ये वाढलेली अ, मुलगी आहे.
हम्म.
अ, आई अ, स्लोवेनियामध्ये शिफ्ट झाली आणि तिकडे अ, मराठी अ, फॅमिली अ, आहे आणि तिकडे वाढलेली आणि अत्यंत स्वतंत्र विचारांची अशी मुलगी आहे.
हम्म. हम्म.
स्वतःचं आयुष्य स्वतः अ, ब- अ, निर्णय घेणारी, त्याप्रमाणे स्वतःच्या मतांप्रमाणे जगणारी अशी ती आहे.
हम्म. बर.
आणि कृष्ण तिला भेटल्यानंतर कृष्ण तिच्यामुळे खूप जास्त इन्फ्लुएन्स्ड असतो की त्याला जसं जगायचं आहे त्याच्या लाईफमध्ये तसं ती जगणारी मुलगी अ, त्याला भेटते आणि मग त्यांचं इक्वेशन कसं बदलतं की कृष्ण तिच्याबरोबर त्याच्यासारखा राहू शकत असतो, त्याला जे करायचं असतं आयुष्यामध्ये ते तो करू शकत असतो, कुठल्याही चौकटी बाहेर जाऊन जगायला तो शिकतो.
हम्म. बर. हम्म. हम्म. बर.
आणि अ, अ, असं ते इन्फ्लुएन्स करणारं कॅरेक्टर आहे. लुक फार वेगळा आहे माझा, त्याच्यामुळे मी तो लुक पण खूप एन्जॉय केला आहे.
हम्म. हम्म. ओके. आणि ही स्लोवेनियात बनलेली पहिली मराठी फिल्म आहे, तर काय अनुभव होता तिथं, काय काय चॅलेंजेस होती आणि आ- तुला अ, म्हणजे आवडलेल्या गोष्टी कोणत्या होत्या तिथल्या, दोन्ही सांग.
हो. I think निसर्ग स्लोवेनियामधला, तर त्या म्हणजे ते अ, ह्या ज्या सगळ्या युरोपियन कंट्रीज आहेत तिथे जाऊन शूट करणं हा एक अनुभवच असतो.
हम्म, तो तर आहेच. हम्म, बरोबर.
त्यात आम्हाला ती B M W open roof असलेली कार ड्राईव्ह करायची होती.
ओ.
आम्ही सायकलिंग केलं आहे तिकडे, आम्ही ब ट्रेकिंग केलं आहे तिकडे, काय नाही केलं आहे.
हा. हम्म.
आणि आम्हाला खरंच काही अडचणी नाही आल्या, कारण महेश मांजरेकरांसारखा दिग्दर्शक होता, त्यामुळे प्रोडक्शन क्वालिटी अप्रतिम होती. आमच्या सगळ्यांची व्यवस्थित काळजी घेतलेली होती.
महेश सर आणि मेधाताई असल्यामुळे खाण्यापिण्याची रेलचेल होती.
बरोबर.
<laughs> तर काहीच अडचणी न येता हा सिनेमा पूर्ण झाला आणि आम्ही प्रत्येक क्षण एन्जॉय केला.
ओके.
म्हणजे या सिनेमा
तिथं टेम्परेचर किती होतं तुम्ही काम करत होता?
खूप हो, ते एक ते एक होतं, कारण माझं जसं काही अटायर होते त्याच्यावर आयडियली मी तीन लेयर्स घालून तिकडे बसले पाहिजे, कारण मला मुळात थंडी खूप वाजते, मी कुडकुडत असते.
तेच. हा. ओ. हा.
आणि त्याच्या त्या गाण्यांमध्ये वगैरे आम्ही एका कड्याच्या टोकावर उभे होतो आणि मी अशी कापतीये, मग गाणं प्ले झाल्यानंतर उगी हे सगळं परत मला प्लीज काहीतरी कोणीतरी जॅकेट द्या.
शिवरिंग. ओके.
पण कारण मला खूप खूप वेडा.
किती किती टेम्परेचर होतं? मायनस मध्येही होतं
मायनसमध्ये मायनसमध्ये इटलीला पण आम्ही केलं आहे, मायनसमध्ये पण होतं टेम्परेचर, पण कमी होतं, खूप कमी होतं, म्हणजे पाच सहा सात वगैरे असं, खूप थंडी होती तेव्हा.
का जवळपास होतं? बर. बर. ओके. ओ हो हो. बर. पण मग कसं तुम्ही स्वतःला नॉर्मल ठेवत होता?
आधी सीनच्या आधी भरपूर उड्या मारणे किंवा काहीतरी वॉर्मअप ॲक्टिव्हिटीज करणे, पळून येणे कुठेतरी, किंवा शालीमध्ये गुरफटून एका कोपऱ्यामध्ये बसणे आणि स्वतःला समजवणे की अजिबात थरथर कापायचं नाहीये.
बर. ओके. ओके. बर बर बर.
<laughs> आणि आपल्याला एक एक ॲक्टरला ज्याच्यातून जायला लागतं, तर म्हणजे असं होतं ना की कधी कधी बाहेर वेड्यासारखं ऊन असतं आणि तुम्ही आजारी सीन चालू असतात आणि तुम्हाला त्या उन्हामध्ये चार चादरी अंथरून म्हणजे स्वतःवरती पांघरून घेऊन झोपायचं असतं.
ओके, ते सगळं.
It's the same की तुम्हाला थंडीमध्ये मे बी काय सिंगल लेअर अत्यंत कमी कपड्यांमध्ये वावरायचं असतं असं.
बरोबर. आणि महेश मांजरेकरांच्या दिग्दर्शनाखाली तुझ्यातली ऍक्ट्रेस जास्त खुलती हे आम्ही आधीही बघितलेलं आहे, तर ह्यावेळी त्यांनी काय काय गोष्टी तुझ्याकडून काढून घेतल्या?
I think मला माहिती नाही सर कसे काढून घेतात, पण मी त्यांच्याबरोबर काम करताना सगळ्यात जास्त कम्फर्टेबल असते.
हा. बरोबर.
त्यांना बरोबर माहिती आहे की कशा पद्धतीने ते काही सांगायलाच जात नाही, ते फक्त चुकलं तरच सांगायला जातात, बाकी त्यांनी तो फ्रीडम दिलेला असतो.
हम्म.
आणि त्यांच्याबरोबर काम करताना मला मी मनोमन आनंदी असते आणि मे बी ते सगळं कन्व्हर्ट होतं चांगल्या कामामध्ये.
हम्म. ओके.
हो, पण त्यांच्याबरोबर काम करताना मला माझं डोकंच नाही लावायला लागत.
बर.
ते एकदा ते सीन वाचताना मी एकदा फक्त लक्ष देऊन त्यांच्याकडे बघते आणि माझं झालेलं असतं, माझं ठरलेलं असतं मला काय काम करायचं आहे ते.
गश्मीर कसा वाटला? तुमची केमिस्ट्री दिसायला खूप उत्तम दिसताय तुम्ही.
हो, अशी दिसायला अप्रतिम दिसतीये, पण त्याच्या एक्झॅक्टली ऑपोजिट आम्ही सेटवरती होतो. आम्ही अप्रतिम भांडलोय अख्खा सिनेमा, काहीही कारण नव्हतं, just
बर. बर, काय कारण काय होती? बर, for example?
May be मला असं वाटलं की तो खूप शिष्ट वागतोय, त्याला असं वाटलं की मी खूप शिष्ट वागतीये, आणि आम्ही नाही, आम्ही आमची भांडणच झाली, आम्ही बोललोच नाही एकमेकांशी नीट, अखंड सिनेमा आम्ही बोललो नाही.
बर. हम्म. हम्म.
आणि मग शेवटच्या दिवशी तो मला सॉरी म्हणाला आणि then we became friends. आणि आता इतके घट्ट मित्रमैत्रिणी होत आम्ही की आम्ही म्हणजे एकमेकांच्या घरी असतो राहायला. ते माझं मुंबईतलं दुसरं घर आहे, गौरी गश्मीरचं घर म्हणजे.
पण मला एक सांग, अ, एकमेकांशी अ, जेल न होता स्क्रीनवर किंवा कॅमेरासमोर तुम्ही रोमॅन्टिक सीन करता, हे किती अवघड होतं मग?
हो, अवघड होतं. आम्ही रो रोमॅन्टिक सीनच्या आधी आता गश्मीर इकडे असेल, मी इकडे असेल, तर आम्ही असे असायचो. मग सर म्हणायचे चला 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 रेडी, हां हां सर रेडी रेडी. मग ते म्हणायचे हां चलो रोल कॅमेरा वगैरे, रोल रोल साऊंड. त्याच्यानंतर आम्ही एकमेकांकडे मग अगदी प्रेमाने ओथंबलेली एक्सप्रेशन देऊन आम्ही तो सीन कट म्हटल्या क्षणी <laughs> असे आम्ही म्हणून निघून जायचो. खूप भांडलोय पण आम्ही गश्मीर.
म्हणजे हे खरे ऍक्टिंग इथं आहे की तुमची हा केमिस्ट्री नसतानाही ती ऑनस्क्रीन दाखवणं.
हो, या सिनेमात खरी खरी ऍक्टिंग बघायला मिळणार आहे आम्हाला. हो,
पण आता खंत वाटते, आधी केमिस्ट्री असती तर जरा जास्त मजा आली असती.
हो. आम्हा आणि आम्ही आम्ही तेव्हा लहानपण होतो, म्हणजे काय चार पाच वर्षांपूर्वी म्हणजे.
हा हो
तर आता असं वाटतं की यार गश्मीर आपण जेव्हा भांडलो नसतो तर आपण स्लोवेनिया किती जास्त एन्जॉय करू शकलो असतो.
हो ना, काय
तर सांगतो सरांना आणखीन एक करा सिनेमा म्हणून, <laughs> पार्ट टू करा म्हणून.
पार्ट टू ह्याचा काहीतरी करा. बरोबर.
राईट.
आणखीन एक गोष्ट मला तुझ्याकडून जाणून घ्यायची आहे की तुझं म्हणजे हे तर तू काम छान करते, पण तू ऑफस्क्रीन सुद्धा तुझं खूप गोष्टी सुरू असतात आणि मी तुझं बघत असतो व्हिडिओ, आणि तू शेतकरी किंवा फार्मिंग बद्दल बरेच तुम्ही सेमिनार घेता, तर हे ही आवड कुठून तुझ्यात डेव्हलप झाली?
हो, ती माझ्या नवऱ्यामुळे.
बर.
स्वप्नीललाही करायचं होतं. स्वप्नीलला काहीतरी सस्टेनेबल लाईफ जगायचं होतं. त्याला जे काही आत्तापर्यंत घेतलंय ते परत घ्यायला सुरुवात करायची होती. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अम, आता मला असं वाटतं सगळ्यांनीच कॉन्शियसली ह्याच्यावरती काम केलं पाहिजे. आपण जे खातोय त्यांनी आपण जे बनतोय त्यांनी फक्त आपण रोगांना आमंत्रण देतोय.
हम्म.
आणि as a community, as a society आपण खूप जास्त सफर होतो.
हम्म. हम्म.
तर त्याच्यामुळे अम, त्याचा ते कायमच ओढा अ, तिकडे होता.
हम्म.
आणि मग ऑफकोर्स ती एकट्याने करण्याची गोष्ट नसते कुठलीही गोष्ट, म्हणजे सपोर्ट असतो तर मग तो शंभर टक्के द्यायचा असो, त्यालाच लग्न म्हणतो आपण, किंवा प्रेम, प्रेमाची व्याख्या म्हणजे ती आहे.
हम्म. हम्म. बर. बर. हम्म. हम्म.
त्यामुळे मीही ऑब्व्हियसली महाबळेश्वरला शिफ्ट झाले, started doing it together.
हम्म.
आणि आता स्वप्नील तिकडे शिकवतो, आमच्या फार्म टूर्स होतात, तिकडे येऊन माणसं राहतात, व्हॉलेंटिअर करतात, चांगलं खातात पितात.
ओके. हम्म.
तुम्ही स्वतःचं अन्न कसं उगवायचं, ते विषमुक्त कसं असावं, किंवा प्रत्येक गोष्ट एकमेकांवरती कशी अवलंबून असते आणि एक त्यातली गोष्ट काढून घेतली तर सगळा डोलारा.
हम्म. हम्म.
तर ह्या बऱ्याच गोष्टी तो शिकवतो. आणि हां.
तू आता राहतीस महाबळेश्वरलाच, परमनंट फक्त कामासाठी येतेस इकडे?
हो हो.
वा वा.
<laughs> मी उद्या पहाटे महाबळेश्वरला निघतीये.
बर.
आज रात्रीतून मी अ, मुंबईहून पुण्याला जाऊन थांबीन, इंटरव्ह्यू झाले की, आणि पहाटे सात वाजता.
हो. ओके. हम्म. आणि तुझ्या फार्ममध्ये नेमक्या काय काय गोष्टी तुम्ही लावल्यात हेही आपल्या प्रेक्षकांना सांग. कसं तुम्ही मॅनेज आणि तुझा रोल काय असतो त्यात?
मी सगळं करते.
बर.
मी शेती पण करते, मी घर पण सांभाळते, मी माणसं पण सांभाळते, मी आलेल्यांना स्वयंपाक करून खाऊ पण घालते.
बर. हा. बर. वा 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 वा.
आम्ही अ, ब ब- काय स्ट्रॉबेरी केल्या आहेत, आता सगळ्या भाज्या लावलेल्या आहेत तिकडे.
बर.
नाचणी केली होती आम्ही, भात केला होता.
बर. हम्म. सगळ्या कोणकोणत्या भाज्या?
अ, जसं की वांगी, ढोबळी मिरची, सेलरी, पासली, त्याच्यानंतर अ, काय नाही लावलंय, कोबी आहे, टोमॅटो आहेत, काकडी लावली आहे.
सगळ्या. बर. कसं आलंय आणि हे पीक?
मस्त.
मस्त.
मस्त ना?
<laughs> येस.
मग ते विकता वगैरे तुम्ही?
विकायला सुरुवात करायची, पण आता आम्ही जे तिकडे येत आहेत त्यांनाच विकतोय.
बर
अजून आम्ही आमची सप्लाय चेन नाही सॉर्ट केली आहे.
बर ओके.
पण यावर्षी
पण ते मोठं करायचा तुमचा प्लॅन आहे दोघांचा?
इतकं पण मोठं नाही करायचं आहे की सांभाळता नाही येणार.
बर बर.
ते लिमिटमध्ये आम्हाला छान मोठं करायचं आहे म्हणजे.
हम्म.
हां,
आणि एवढं कष्ट दिवसभर केल्यावर रात्री छान झोप लागत असेल.
अप्रतिम झोप लागते तिकडे, थंड असतं.
हा.
बरं, घर पण आम्ही चुन्याचं प्लास्टरिंग केलंय, आमच्या हाताने घर बांधलंय आम्ही.
बर
So it's a different feeling altogether.
बर. किती जण असता तुम्ही तिथे?
म्हणजे ज्यांना आम्ही दोघं आणि आमचे दोन श्वान, आमचे आमची मुलं कार्बन आणि हनिवा.
पण बाकी हा. ओके. बर. कार्बन आणि ओ, किती छान, मस्तच आहे.
हनिवा नाव आहे तिचं. दोन कुत्री आहेत आमच्या तिकडे. हो, आम्हीच असतो.
म्हणजे लाईफ खूप एन्जॉय करतेस तू, बरोबर ना?
ॲब्सोल्युटली. कष्ट पण तेवढंच करतोय, पण येस, त्याचं फळही खूप गोड मिळत आहे.
बरं. आणि ती सांभाळून तू तुझं हे ऍक्टिंगचं काम करतेस, बरोबर ना?
येस.
एक शेवटचाच प्रश्न, आता हिंदीत बऱ्याच फिल्म त्यांच्या री रिलीज होत आहेत. म्हणजे ऋतिक रोशनची कहो ना प्यार है रिलीज झाली, त्याला पंचवीस वर्ष झाल्या निमित्ताने. रणबीरची ये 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 जो ये दिवानी, हा ती रिलीज, हा ती रिलीज झाली.
ये दिवानी, जवानी है दिवानी. हा,
तर आपल्या मराठी फिल्म सुद्धा यायला हव्यात, खूप चांगल्या चांगल्या फिल्म्स आहेत. तर तुला कोणत्या फिल्म पुन्हा थिएटरमध्ये बघायला आवडेल?
मला बनवा बनवी, मला बनवा बनवी अगदी निश्चित बघायला आवडेल. पण माणूस किंवा शेजारी ह्या पण ह्या पण ज्या अगदी जुन्या फिल्म्स होत्या त्या पण मला बघायला आवडतील परत थिएटरमध्ये.
हा. हम्म. या दोनच का आणखी काही?
नाही, खूप आहेत, म्हणजे अशा तर खूपच फिल्म आहेत.
बर
मला कट्यार परत रिलीज केली तर आवडेल, नटसम्राट सारखी फिल्म परत आली तरी आवडेल.
बर.
पण खूप धमाल सिनेमे होते. मला परत आपला हा झपाटलेला, धडाकेबाज हे सिनेमे परत रिलीज झाले तर मजा येईल असं वाटतं.
दिग्दर्शनाच्या फ्रंटवर काही चाललंय पुन्हा?
मनाचे श्लोक आता माझी दुसरी फिल्म आम्ही आता रिलीजच्या मागे आहोत.
ओके, रे पूर्ण आहे तुझी फिल्म.
हो हो.
बर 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 बर.
तर ती अजून तारीख नाही ठरली आहे म्हणून
मग त्याची अजून तारीख नाही ठरली? बर बर बर. त्यावेळी मग आपण पुन्हा गप्पा मारूया.
परत आपल्या गप्पा होतीलच.
अगदी. पण मला मृण्मयी तुझं जे काही महाबळेश्वरला केलेलं आहेस ते बघायची इच्छा आहे आणि ते आपण आपल्या प्रेक्षकांना दाखवूया की इतकं छान काम तू करतीयस तिथं.
You are most welcome there. प्लीज तुम्ही या तिकडे, आम्हाला खूप आवडेल तुम्हाला होस्ट करायला. आपण तारीख ठरवूया आणि प्लीज बी there.
अगदी. नक्की.
हां,
तर तुला या चित्रपटासाठी खूप खूप शुभेच्छा तारांगणतर्फे, वैयक्तिक माझ्यातर्फे, आणि लवकरच तुझा पुढचा पुढची मुलाखत आपण तुझ्या महाबळेश्वरच्या फार्ममध्ये करूया.
thank you,
हं?
thank you, thank you so much, thank you.
धन्यवाद. Thank you so much.